नमस्कार मित्रांनो, Driving lessons इन मराठीच्या नव्या लेसनमध्ये तुमचं स्वागत आहे. या लेसनमध्ये आपण काही टिप्स बघून घेणार आहे ज्याच्याने तुमची गिअर शिफ्टिंग स्मूथली होईल. याच्या आधीच्या लेसन्समध्ये गाडीचे गिअर्स केव्हा टाकायचे हे आपण वेगवेगळ्या मेथडने जे ते बघून घेतलं होतं. या लेसनमध्ये आपण गाडीच्या गिअर शिफ्टिंगच्या काही टिप्स बघून घेणार आहे जेणेकरून तुमची गाडी स्मूथली चालेल, गाडीचे गिअर स्मूथली शिफ्ट होतील, ॲव्हरेज चांगला देईल आणि गाडी जर्क नाही मारणार, झटके नाही देणार तुम्हालाही आणि तुमच्या को पॅसेंजर्सलाही. तर चला सुरुवात करूया. गाडीच्या गिअर टाकताना फर्स्ट पॉईंट आहे, जेव्हा तुम्ही गिअर टाकाल क्लच जो आहे तो कधीही एका झटक्यात नाही सोडायचा आहे, स्मूथली हळूहळू क्लच सोडायचा आहे. तुम्ही फर्स्ट सेकंड गिअरमध्ये असाल किंवा कुठल्याही गिअरमध्ये असाल, जर तुम्ही असं केलं तर तुमची गाडी झटका देऊन पुढच्या गिअरमध्ये जाईल किंवा डाऊन शिफ्ट करताना पण तसं केलं तर झटका देऊन गाडी तुमची मागच्या गिअरमध्ये येईल. त्यामुळे गिअर शिफ्ट करताना क्लच जो आहे तो एकदम स्मूथली सोडायचा आहे. गिअर टाकताना जर तुमचा क्लच डायरेक्टली सुटत असेल आणि तुम्हाला समजत नसेल की स्मूथली क्लच कसा सोडायचा आहे, तर तुम्ही तीन ते चार स्टेप्समध्ये जे ते हळूहळू क्लच सोडू शकता. याने काय होईल, तुम्हाला हळूहळू क्लच सोडायची प्रॅक्टिस होईल आणि झटका देऊन जे तुमचा क्लच सुटणार नाही. दुसरा पॉईंट आहे, गाडीचा क्लच आणि ॲक्सिलरेटर हे दोघं एका वेळेस नाही दाबायचे आहेत. जर तुम्ही एका वेळेस क्लच आणि ॲक्सिलरेटर दाबले तर गाडी जास्त रेव करायला लागेल, जास्त आर पी एममध्ये गाडी यायला लागेल, त्यामुळे गाडीचा इंजिन साऊंड जास्त व्हायला लागतो. त्यामुळे गाडीचा क्लच आणि ॲक्सिलरेटर जे ते दोन्ही सिंकमध्ये असायला पाहिजेत. जेव्हा तुम्ही गाडीचा क्लच दाबाल ॲक्सिलरेटरचा पाय वर यायला पाहिजे आणि जेव्हा तुम्ही गाडीचा ॲक्सिलरेटर दाबाल क्लचचा पाय ऑटोमॅटिकली तुमचा वर यायला पाहिजे. याच्याने पण तुमची गाडी जी ती स्मूथली ट्रान्झिशन करेल. तिसरा पॉईंट आहे, गाडीचा गिअर शिफ्ट करताना आपल्याला एक किंवा जास्तीत जास्त दोन सेकंदामध्ये गाडीचा गिअर शिफ्ट करायचा आहे. कारण जर गाडीचा गिअर शिफ्ट करण्यासाठी जर तुम्ही जास्त वेळ घेतला तर गाडी प्रॉपरली ज्या गिअरमध्ये तुम्हाला शिफ्ट करायची त्या गिअरच्या स्पीडमध्ये येणार नाही आणि तुम्हाला गाडीला जर्क बसू शकेल. फॉर एक्झाम्पल, जर गाडी तुम्हाला चौथ्या गिअरमधून तिसऱ्या गिअरवर घ्यायची आणि तुम्ही जास्त वेळ क्लच दाबून ठेवला आणि गिअर टाकला नाही तर गाडी तिसऱ्या गिअरच्या स्पीडमध्ये येण्याच्या ऐवजी सेकंड गिअरच्या स्पीड लिमिटमध्ये येईल आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही ॲक्सिलेटर प्रेस कराल गाडीला जर्क बसेल. त्यामुळे जेव्हा तुम्हाला गाडीचा गिअर शिफ्ट करायचा आहे, क्विकली शिफ्ट करायचा आहे, एक किंवा दोन सेकंदामध्ये ही प्रोसेस कंप्लीट व्हायला पाहिजे. चौथा पॉईंट आहे, गाडीचा गिअर टाकताना तुम्हाला क्लच पूर्णपणे प्रेस करायचा आहे. जर तुम्ही हाफ क्लच देऊन गाडीचा क्लच टाकला तर अननेसेसरी वेअर अँड टिअर होतं क्लच प्लेटमध्ये आणि काही वेळेस जर तुम्ही जास्त हाफ क्लचवर गाडी चालवली तर क्लच प्लेटला इश्यू येऊ शकतो. त्यामुळे कधी गिअर टाकताना जे ते गाडीचा क्लच पूर्णपणे प्रेस करायचा आहे.
पाचवा पॉईंट आहे, गाडीचा गिअर टाकताना जास्त हार्ड गाडीचा गिअर जो आहे तो प्रेस करून गिअरमध्ये गाडी टाकायची नाही. स्मूथली जे ते गाडीचा गिअर पडतो, त्यामुळे जितका स्मूथली तुम्हाला टाकता येईल तितका स्मूथली गाडीचा गिअर टाकायची प्रॅक्टिस करायची आहे. याच्यानी गिअर लिव्हरच्या सिंक्रोनायझरला जे ते इश्यू येत नाही. लॉंग टर्म तुमचा गिअर बॉक्स जो आहे तो स्मूथली चालतो. अननेसेसरीली साऊंड जे क्लॅकिंग साऊंड वगैरे जे येतात ते गिअरमध्ये येणार नाही. गिअरबॉक्सची हेल्थ तुमची व्यवस्थित राहील जर तुम्ही स्मूथली गिअर टाकाल तर. पुढचा पॉईंट आहे, गाडीचा गिअर शिफ्ट झाल्यानंतर लगेच तुमचा हात जो आहे तो गाडीच्या स्टेअरिंगवर घ्यायचा आहे किंवा तुम्ही जर लॉंग ड्राईव्ह करत असाल हँडरेस्टवर हात ठेवायचा आहे तर इथे हात ठेवायचा. गाडीच्या गिअर लिव्हरवर हात ठेवून जे ते गाडी कधीही चालवायची नाही आहे. याच्याने काय होतं, गाडीच्या गिअर शिफ्टिंगमध्ये जे सिंक्रोनायझर असतं त्याच्यावर अतिरिक्त प्रेशर पडतं आणि पुढे जाऊन गिअर शिफ्टिंगला जे ते इश्यू येऊ शकतात. त्यामुळं गाडीचा गिअर शिफ्ट झाल्यानंतर स्टेअरिंगवर हात ठेवायचा आहे किंवा मग हँडरेस्टवर हात ठेवायचा आहे. हे झालं फॉरवर्ड गिअर शिफ्टिंगचं. रिव्हर्स गिअर शिफ्टिंगला पण क्लच पूर्ण दाबून आपल्याला रिव्हर्स गिअर घ्यायचा आहे. पण कधी कधी काय होतं, रिव्हर्स गिअर टाकताना गिअर अटकतो, क्रॅकिंग साऊंड यायला लागतो. हे याच्यामुळं कारण रिव्हर्स गिअरला जे ते सिंक्रोनायझर नसतं त्यामुळे शाफ्ट जो आहे तो जास्त रोटेट व्हायला लागतो, गिअर प्रॉपरली एंगेज झालेला नसतो. त्यामुळं त्या केसमध्ये काय करायचं, आपल्याला गिअर परत एकदा न्यूट्रल करायचा आहे, क्लच पूर्णपणे प्रेस करायचा आणि परत एकदा गिअर टाकायचा आहे. असं केलं तर गिअर प्रॉपरली पडेल आणि गाडी तुमची नॉईज करणार नाही, व्यवस्थित रिव्हर्समध्ये जाऊ शकेल. तर ह्या होत्या काही टिप्स गाडीचे गिअर प्रॉपरली टाकण्याच्या. ह्या टिप्सचा यूज तुम्ही करून बघा. जर तुम्ही या टिप्सचा यूज केला तर तुमची गाडी जी आहे ती स्मूथली चालेल आणि ॲव्हरेज पण जो आहे तो व्यवस्थित काढेल. ह्या लेसनमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या लेसनमध्ये. तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा गाडी चालवायची. काळजी घ्या स्वतःची. जय हिंद, जय महाराष्ट्र.